पाणी आणि गुळ, थोडंसं मीठ. थोडं मीठ टाकतो. मीठ टाकल्याशिवाय चव येत नाही. चवीला मीठच पाहिजे.
बरं चल, मी ठेवते पहिले आता, नंतर करते तुला.
चहा घेतला का नाही?
दे की मग.
सगळं टाकून घेते. गरम आहे का ते? गरम करावं लागेल. सरक, सरक, सरक. ते भांड. अंडे पराठा भाजी राहिली तू. आज दिवसभर विसरत नाही. केला का? काय झालं बाबा? पकड. पकड, धरतो. ते आहे का?
काय?
बटर.
आहे.
हे मग.
एक, दोन. गोळ टाकून घेतो आता भाकरीमध्ये थोडासा. देऊ काय नाही?
काय?
चहा.
बास ना काय आता सगळाच टाकतात, किती गोड होईल ते.
काय नाही रे, पट. घ्यायचं का थोडं? का?
काय? कशाला?
चहाला.
तुम्हाला टाका, नंतर टाकून खा ना, तसंच नका टाकू.
नंतर टाकणार आहे.
पाणी टाकावं लागत आहे थोडं.
घेऊन जा सोबत.
काय काय घेऊ हे कायला? या फराळ करायला मित्रांनो. आता कसं कामाला जायची गडबड आहे. आता तिला म्हणलं आता तू बाकीचं आवर, मी करतो म्हणलं सगळं फराळ गिराळाचं, तू स्वयंपाक कर. स्वयंपाक केला तरी मी आपली भगर करायलो. दोघाला कामाला जायचं ना, त्याच्यामुळं दोघांनी काम करायला पाहिजे अर्ध अर्ध. ती बी काम करते दिवसभर आपल्याबरोबर बिगारी काम, मी बी बिगारी काम करतो. त्याच्यामुळं म्हणलं आता चला आता तू फराळ हे कर म्हणलं, धुणे भांडे कर, मी हे करतो फराळ भगर शिजवून घेतो आणि जाऊ म्हणलं उरकायला की लवकर. आता 8 8:30 वाजायले तर लवकर जावं लागतं नाक्यावर, त्याशिवाय कामं लागत नाहीत. आता मग लोक बी कमेंट करायला म्हणले बायको काय करते. अरे बाबा बायको काय करते, पण तिला बी कामाला यायचं असते, तर दोघांनी काम करायला पाहिजे. एकल्यानेच काम कसं करून उरकन? घरात का कमी काम असते का? स्वयंपाक करायचा, भांडे धुवायचे, धुणं धुवायचं, सगळं करायचं आणि पण एकल्या जीवावर कसं भागणार आहे? आपण बी थोडंफार मदत करायची, मग चालू होते. उरकते पटकन. घ्या जेवायला या फराळ करून, लवकर जायचं फराळ करून आण. घे तू बी जेवून घे, पटकन जायचं आपल्याला नाक्यावर. घे.
करा करा तुम्ही, मी तवर कपडे वाळू घालून येते, तवर करा तुम्ही. पुढंच वाळू घालायचे राहिले तर.
झाले नाहीत का तुझे? कवापासून बाबा पटकन आवर ना.
वर खायचं चला. लोक लय कमेंट करायलेत ना की तुमची बायको काय करते का नाही, त्यांना काय माहिती
आता काय करता येईल ना, काय माहिती.
काय करते का नाही बायको तर. आता
दोघांनी काम करायला पाहिजे सारखंच.
दोघाला कामाला जायचं असल्यामुळं मग मी स्वयंपाक करून घेतला, त्यांना करायचं होतं फराळाला, त्यांना म्हणलं तुम्ही भगर करून घ्या. कधी कधीच करतात ते, एवढे काय आता मी करायला काय तुम्हाला दाखवू शकत नाही, मग ते करायला दाखवतो असं आहे.
चला म्हणलं आता दोघांनी केलं तर होऊन जातं ना सगळं पटकन.
हा बरं जाऊ दे, त्यांचं काय चुकी नाहीये, कारण तुम्हीच करायला दिसते, मग त्यांना वाटलं असं ही बाई काय करते का नाही.
या बाईला मदत करायला पाहिजे. एकलं झालं मग काय सगळं काम तिच्यावर असतं का? घरचं बाहेरचं दारचं दिवसभर काम करायचं आपल्याबरोबर, कटाळा येतो ना कुणाला बी. त्याच्यामुळे आपलं चला म्हणलं थोडंफार आपली मदत होती. पाणी घ्या.
उरका पटापट, चला. मला काही डबा घ्यायचा नाही आज.
का?
तुझा तुझा घे एकलीचा.
तुम्हाला का नको?
काहीतरी बघायला बाहेरच.
केळी द्यायच्या का?
पेपर पेपर घ्यायचे दोन तीन. तेल टाकू का?
टाका. मग त्याच्यात करताना नाही का टाकलं?
करतात नाही टाकलं.
वरून टाकून मग कसं लागेल?
चांगलं छान लागतं.
छान लागतं. काय बी खायचं कसं.
<laughs> तेल टाकावंच लागत आहे थोडंफार.
बरं. तर असेच आमचे साधे सिंपल व्हिडिओ तुम्हाला आवडत असले तर आम्हाला सपोर्ट करा, साथ द्या. आणि व्हिडिओ ह्यांचे आवडत असले तर ह्यांना सपोर्ट करा, तुमच्या सपोर्टची गरज आहे. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा. कारण काम करून, घरातलं करून, हे करून
सगळं करून करावं लागत आहे छानपैकी.
सगळं करून व्हिडिओ बनवतो. जेव्हा वेळ भेटेल तेव्हा, रोज रोज काय टाकणं बी होत नाही. तुम्हाला आवडत असतील तर लाईक करी जा, चॅनलला सबस्क्राईब करी जा. तर इथंच व्हिडिओ आता आम्ही आमचा संपवतो. आता आम्हाला कामाला जायचंय.
आम्हाला कामाला
मग कामावर
कामाला जायचंय, जाऊ द्या.